माजलगाव धरणाची देखील ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर आता माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा दलघमीमध्ये किती झालेला आहे आणि माजलगावच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव जी धरण आहे ते तेवीस पॉईंट एकोणतीस टक्के भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला तर बासष्ट पॉईंट एकोणसाठ इतका दलघमीमध्ये हा पाणीसाठा उपयुक्त या धरणामध्ये असल्याचं देखील आकडेवारीतून आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर माजलगाव धरणामध्ये जर पाण्याची आवकचा विचार केला तर पाण्याची मूळ आवक ही जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये सतरा जून जुलैपासून कायम असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु ह्या वा पाण्याची जी आवक आहे या आवकमध्ये वाढ झाल्याचं देखील आपल्याला कालपासून पाहण्यास मिळत आहे. एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगानेच उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये पाण्याची जी आवक आहे ती कायम असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बिंदुसरा व सिंदफणा नदी पात्रातून थोड्याफार प्रमाणावरच पाण्याची आवक सुरू असल्यामुळे माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती वाढताना विलंब होत आहे. ऑगस्ट महिना सुरू झाला आहे, परंतु माजलगाव धरण जे आहे ते तेवीस पॉईंट एकोणतीस टक्के इतकंच भरलेलं आहे. माजलगाव धरण व धरण परिसरामध्ये काल पावसाने हजेरी लावली असली तरी मात्र म्हणावी तितक्या प्रमाणामध्ये पाण्याच्या टक्केवारीमध्ये वाढ न झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव जे धरण आहे ते तेवीस पॉईंट एकोणतीस टक्के भरलेलं आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ह्या आकडेवारीनुसार हे माजलगाव धरण इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाची ही जी तुम्हाला वेळोवेळी आकडेवारी जर जाणून घ्यायची असेल टक्केवारीची आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.